बातमी आहे कुर्ला बेस्ट बस अपघाताप्रकरणी कुर्ला न्यायालयानं आरोपी संजय मोरेचा जामीन अर्ज फेटाळलाय. आरोपी संजय मोरे मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाद मागणार आहे. कुर्ला बेस्ट अपघात प्रकरणी आरोपी संजय मोरे याचा जामीन अर्ज फेटाळलाय. या अपघातामध्ये अनेकांचा जीव गेला होता. त्यानंतर संजय मोरा मोरे याला पोलिसांनी ताब्यात सुद्धा घेतलं होतं. तो सध्या कोठडीत आहे. त्याचा जामीन अर्ज फेटाळलाय. त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात दाद मागितली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी चेतन किर्दत आपल्यासोबत जोडलेत. चेतन.
जगदीश, कुर्ला न्यायालयानं आरोपी संजय मोरेचा जामीन अर्ज जो आहे तो फेटाळलेला आहे. चार जानेवारीला आपण पाहिलं तर या प्रकरणी सुनावणी झाली होती आणि या सुनावणी दरम्यान जामीन अर्जावर निकाल जो आहे तो राखून ठेवण्यात आला होता.
हम्म
अखेर आज या हा निकाल जो आहे तो देण्यात आलेला आहे आणि कुर्ला न्यायालयानं आरोपी संजय मोरेचा जामीन जो आहे तो फेटाळलेला आहे. अपघातात बसमधील तांत्रिक बिघाडचा कारणी कारणीभूत असल्याचा दावा जो आहे तो संजय मोरेनं केला होता आणि या प्रकरणी त्यांनी जामिनाची मागणी जी आहे ती केली होती. संजय मोरेच्या जामिनाला पोलिसांनी विरोध जो आहे तो केला होता. मोरेला जामीन मंजूर केल्यास तो पळून जाऊ शकतो असं देखील वक्तव्य जे आहे ते पोलिसांकडून करण्यात आलं होतं. बसमध्ये तांत्रिक बिघाड नसल्या नसल्याचा आरटीओचा अहवाल पोलिसांनी केला होता, तो कोर्टात सादर केला होता. आणि आपण जर पाहिलं तर चार जानेवारीला जी मुंबई उच्च न्यायालयात आता या प्रकरणी जी आहे ती दाद मागण्यात येणार असल्याची संजय मोरेचे जे वकील आहेत त्यांनी म्हटलेलं आहे.
मात्र चेतन, संजय मोरे यांनी दारूचंही सेवन केलं नव्हतं असं सुद्धा तपासामध्ये समोर आलंय. पुढे या प्रकरणी कशी कारवाई होणार आहे?
नक्कीच आता कुर्ला न्यायालयाने हे मागणी जी आहे, जामिनाची मागणी ती फेटाळलेली आहे. त्यामुळे आता संजय मोरे जो आरोपी आहे संजय मोरे तो वरच्या न्यायालयात जाण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते आहे, अशी माहिती देखील आरोपीच्या वकिलाने दिलेली आहे.
हम्म
त्यामुळे आता या सर्व प्रकरणावर पुढील सुनावणी जी आहे ती मुंबई उच्च न्यायालयात सुरू होण्याची शक्यता आहे आणि या प्रकरणी संपूर्ण जे धागेदोरे होते, पुरावे होते ते पुन्हा आता मुंबई उच्च न्यायालयात दाखल करण्यात येणार आहेत आणि पुन्हा मुंबई उच्च न्यायालयामध्ये वकिलांकडून जी आहे ती आपण पाहिलं तर जामीन अर्ज जो आहे तो पुन्हा दाखल करण्यात येणार आहे.
ठीक आहे जी, धन्यवाद चेतन दिलेल्या माहितीबद्दल.